कशाला हलवून टाकायचं कोणाला?
गेम मध्ये हा काय गेम मध्ये हलवून टाकू यांना, हलवून
हं? ज्या ज्या दिवशी जे असेल ना ते करायचं, कुणाला हलवायचं नाही, कुणाला काय करायचं नाही.
हादारली पाहिजे, हादारली त्या टायमिंगला ना गेमच्या म्हणतोय मी.
हां, आपल्याकडनं काय चुकायचं नाही ना एवढं बघायचं बस.
नाही चुका नाही होत माझ्याकडून. मी आधी विचारतो बरोबर आहे का नाही. आता तुला बी मी विचारणार हे बरोबर आहे का नाही मला सांग.
होय, आता मी पण नवीन आहे, मी पण सगळ्यांना विचारणारच ना.
पण तुला अक्क समजतंय भाऊ, माहिती आहे का तुला तेवढं नॉलेज आहे. मी कॉलेज नाही केलं म्हणून मला नॉलेज नाही, नाही तर मी शिकलो असतो ना मग बुद्धी लय चालली असती फास्ट.
बुद्धी चालना सूरज शिकायची गरज नसते. रोजच्या रोज आपण जे करतोय ना ते ऐकलं तरी आपण तरी शिकू शकतो आपण.
हम्म.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.